राजवाडी उत्कर्ष मंडळ मुंबई संचलित माध्यमिक विद्यालय नाटळमध्ये बालदिनानिमित्त सवित्र बाल पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पाहूयात कसा रंगला हा सोहळा. या सोहळ्यात सार्थक सतीश कुमार कर्ले विज्ञान क्षेत्र, श्रेया समीर चांदेरकर कलाक्षेत्र, विजय दिनेश डोळसकर सर्व क्षेत्रात, गार्गी संतोष सावंत शिक्षण क्षेत्र, प्रज्योती श्रीकांत जाधव क्रीडा क्षेत्र यांना पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावरती राजवाडी उत्कर्ष मंडळ नाटक संस्था अध्यक्ष भालचंद्र सावंत, शालेय समिती चेअरमन नितीन सावंत, संस्था सदस्य राजू सावंत, सुरेश सावंत, खजिनदार शांताराम सावंत तसंच अरुण वळंजू सर, पत्रकार मिलिंद डोंगरे, साहिल बागवे आदी उपस्थित होते.
आज बालदिन म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती आणि या निमित्ताने राजवाडी उत्कर्ष मंडळ नाटळ मुंबई संचलित माध्यमिक विद्यालय नाटळ यांच्या वतीने सवित्र बाल पुरस्कार सोहळा याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये माझी आतापर्यंतची कलाक्षेत्रातील म्हणजे मी जे काम केलेलं आहे ते पाहून माझा सवित्र बाल बाल पुरस्कार देऊन गौरव केला, त्याबद्दल मी आधी सर्वांचे आभार मानते. त्याचबरोबर या कार्यक्रमात मला एक वेगळेपण जाणवले, ते म्हणजे आमची घेतलेली मुलाखत. अशी अनेक कार्यक्रमांमध्ये मोठ्या व्यक्तींची मुलाखत घेतली जाते, परंतु इथे पहिल्यांदाच बाल कलाकारांची मुलाखत घेण्यात आली, हे मला जास्त आवडलं आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
दिन जो आहे तो बालदिन तुम्ही जे समोर बसलेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आहे आणि त्यांना प्रेरणा मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी आपले राजवाडी उत्कर्ष मंडळ नाटळ मुंबई संचलित माध्यमिक विद्यालय नाटळ यांचे सर्व संस्था चालक, मुख्याध्यापक यांनी हा तुमच्यासाठी आयोजित केलेला बालदिन हा कार्यक्रम आहे. तुम्ही आता ह्या पाच पुरस्कार प्राप्त विद्यार्थ्यांनी आपलं जे मनोगत व्यक्त केलं ते तुम्ही ऐकलेलं आहे. तुम्ही निश्चितच ऐकलं असाल की प्रत्येकामध्ये वेगळं काहीतरी स्पार्क आहे, वेगळं काहीतरी स्किल आहे आणि ते स्किल ते पुढे वाढवणार आहेत असंच त्यांनी सांगितलं. त्यांची ज्यावेळी मुलाखत घेण्यात आली त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी स्पेसमध्ये काहीतरी नाविन्य करून दाखवीन.
फक्त माझ्या मुलीच्या आठवणी मला सांगायच्या होत्या.
अं, जेव्हा आम्ही विभागाला वगैरे तिच्यासोबत जायचं खेळायला, अं, तेव्हा तिथले जे कोच आहेत किंवा विभागाचे जे शिक्षक आहेत ते काय म्हणायचे की सिंधुदुर्गमधली जी जी विद्यार्थी येतात किंवा जे खेळाडू असतात त्यांचा आम्ही कधी विचारच करत नाही, म्हणजे त्यांना आम्ही सहज मारणार, म्हणजे आम्ही त्यांना इतकं काही असं सिरियस घेत नाही. हे जेव्हा मला समजलं ना तेव्हापासून मला असं नेहमी वाटायचं की नाही, म्हटलं माझ्या मुलीला म्हटलं आपण ना सिंधुदुर्गचं नॅशनलपर्यंत खेळायचं, भले आपल्याला काय मिळू नये, आपण सिंधुदुर्ग अजून कोणाला समजत नाही ना तर समजलं पाहिजे. त्यासाठी माझ्या मुलगीनं अभ्यास पण केला आणि स्पोर्ट्समध्ये सुद्धा हे केलं. तर आता कसं इथे मॅडमांनी जो पुरस्कार वगैरे ठेवला किंवा त्याच्यात हे केलं त्याचं हे यश मिळाल्यासारखंच आहे. म्हणजे सगळ्यांनाच असं वाटतं की आपल्या सिंधुदुर्गाचं नाव नॅशनलपर्यंत जावं. मॅडमांचं त्याच्याबद्दल मी आभारी आहे. आणखी मला एक सांगायचं होतं, स्कूलमध्ये कॉलेजमध्ये सुद्धा मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. माझी मुलगी अकरावीत कॉलेजमध्ये असताना तिला काही सपोर्ट मिळाला नाही, पण बारावीत आल्यानंतर ना कन्याडी कॉलेजनं तिला जे प्रोत्साहन दिलं त्यामुळे हे आमचं पण स्वप्न पूर्ण होते, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते.
आजच्या कार्यक्रमाचं वेगळेपणच आता तुम्हाला मगापासून दिसतंय. नेहमी कसं म्हणजे पाठ्यपुस्तकांवरच्या गुणांचा सत्कार केला जातो. एक चांगले मार्क्स मिळवले किंवा दहावीच्या बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेत चांगले मार्क्स मिळवले, नाहीतर नीट आणि जेईमध्ये चांगले मार्क्स मिळवले, त्यांचा उदो केला जातो. पण आजचं हे जे आजचा जो उपक्रम आहे, जो उमा मॅडमांच्या सुपीक डोक्यातून निघालेला आहे, तो खरोखरच स्तुत्य आहे. कारण आपल्या जिल्ह्यामध्ये अशी कितीतरी मुलं आहेत, आजच्या या मुलांसारखी कितीतरी मुलं आहेत की त्यांनी ती पाठ्यपुस्तकाबरोबरच इतर अनेक गोष्टींमध्ये काहीतरी करत आहेत. तर त्यांचा सत्कार जर वारंवार होत राहिला तर इतर मुलांना सुद्धा प्रेरणा मिळेल आणि ती मुलं सुद्धा पुढे काहीतरी करू शकतील. आपण नेहमी पाहतो की विशिष्ट उप अभ्यासक्रमांकडे मुलांचा जास्त ओढा दिसतोय. पूर्वी आम्ही जेव्हा हायस्कूलला वगैरे होतो त्यावेळी दहावी झालं की डीएडला जायचं, नाही तर मग डिप्लोमाला जायचं. चांगले मार्क्स मिळाले मग त्याला सायन्सला घालायचं, सायन्स घातलं की मग इंजिनिअरिंग आणि डॉक्टरी, बाकी काही नाही. आणि त्याच्यात नाही जमलं तर मग बीएससी करायचं, नाही तर मग ग्रॅज्युएशन करायचं, एमएससी करायचं असं. पण तो ट्रेंड हळूहळू बदलत गेला आणि आता काय झालंय, जो तो सायन्सला ऍडमिशन घेतो, दहावीला चांगले मार्क्स मिळाले की, आणि त्या नीटच्या आणि जेईच्या मागे एवढा स्पर्धेमध्ये ओढला जातो, त्याच्यात पैसा भरपूर जातो पालकांचा आणि त्यात मानसिक ताणही त्यांच्या मागे लागतो. आणि त्यातून बऱ्याचशा मुलांना, काही मुलांना त्यातून यश मिळतं, पण बऱ्याचशा मुलांना मग त्याचा मानसिक परिणाम होतो, डिप्रेशन येऊ शकतं. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि ते थांबवण्याची ताकद ह्या आताच्या आजच्या उपक्रमामध्ये मध्ये नक्कीच आहे.
आजचा चौदा नोव्हेंबर म्हणजेच बालदिन आपण दरवर्षी प्रत्येक शाळेमध्ये साजरा करतो, कारण आपली जी मुलं आहेत ही सगळी मुलं ही पंडित जवाहरलाल नेहरू यांची फार आवडती होती आणि त्यांच्या या मुलांच्या आवड लक्षात घेऊन हा जो दिन आहे तो आपण बालदिन म्हणून साजरा करतो. पण आपल्याकडे आज वेगळ्या पद्धतीने बालदिन साजरा करण्याची जी संकल्पना आहे, आपल्या प्रशालेच्या विद्या समिती अध्यक्षा सौभाग्यवती उमा भालचंद्र सावंत यांच्याशी अशी सहज आपल्या शाळेच्या प्रगती संदर्भात चर्चा करत असताना मॅडमच्या मनात एक संकल्पना आली की आपले जे विद्यार्थी आहेत, आजचा जो सुजाण नागरिक उद्याचा जो घडणार आहे तो सगळा आजच्या विद्यार्थ्यांना जर आपण कशा पद्धतीने घडवतो यावर उद्याचं आपल्या देशाचं भविष्य अवलंबून आहे. आणि यासाठी आपल्या विद्यार्थ्यांना, आपले विद्यार्थी हे सगळे ग्रामीण भागातील विद्यार्थी आहेत, मग आपल्या जिल्ह्यामध्ये अशी काही प्रत्येक क्षेत्रामध्ये रत्न आहेत की ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि हे त्यांचे विशेष प्रावीण्य सर्वांना सर्वांपर्यंत पोहोचावं, म्हणजेच आपले जे विद्यार्थी आहेत त्यांनी यांच्यापासून प्रेरणा घ्यावी आणि या प्रेरणेतून त्यांनी देखील आपल्या शाळेचं, स्वतःचं, पालकांचं नाव उज्ज्वल करावं हा उदात्त हेतू ठेवून आजचा सवित्र बाल पुरस्कार सोहळा इथे आपण आयोजित केलेला आहे.
रटाळवाणं, कंटाळवाणं भाषण कोणतं असेल तर ते शेवटच्या माणसाचं, आणि तो नेमका अध्यक्ष असतो. कारण कार्यक्रमामध्ये सगळ्यांचं सगळं काही बोलून झालेलं असतं, नेमकं उरलं सुरलं नेमकं काय आता राहिलं याचा विचार करत हा अध्यक्ष अशक्त झालेला असतो. तशी स्थिती माझी झाली आहे. असं तुम्ही बिलकुल समजू नका. कंटाळले असतील, ज्यांना आळस येत असेल त्यांनी आळस द्या मुक्तपणे. कोणीही शिक्षक किंवा मुख्याध्यापक मॅडम अजिबात तुम्हाला रागवणार नाहीत याची हमी माझी. अगदी आळस द्या, हात वर करा, पाय सोडा, काही हरकत नाही. आज बाल दिन आहे, बालकांची मुस्कटदाबी कुणीही करायची नाही, आजच नव्हे ती कधीही करायची नाही. कारण चाचा नेहरूंनी हा मंत्र आपल्याला दिलाय. त्यामुळे अगदी मुक्तपणे पाय सोडा, बिनधास्त सोडा, फक्त मी बोलत असल्यामुळे बोलू नका, कारण तो शिष्टाचाराचा भाग आहे, शिस्तीचा भाग आहे. आणि मी तुमचं खास अभिनंदन करतो, विशेष करून मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक, माझ्या सर्व सहकाऱ्यांचं खास अभिनंदन करतो. या ठिकाणी सर फार मोठी शिस्त जाणवली, अतिशय चांगली शिस्त जाणवली. टाळ्या नको आता, या टाळ्या नेमकं माझं भाषण बंद करण्यासाठी आहे. तुम्ही बोलूच नका, पुरे झालं म्हणून आहेत की खरोखरच तुम्हाला काहीतरी आवडलं म्हणून आहेत, ते तुम्हीच ठरवा.
खरं म्हणजे सावंत साहेब की सर्व या गुणवंतांचा त्या गुणवंतांचा तुम्ही सत्कार केलात. माझ्यासारखे आम्ही अनेक जण भाग्यवंत आहोत की या सावंतांच्या नगरीमध्ये आम्हाला येतात. तर गुणवंत, भाग्यवंत आणि सावंत म्हणजे अशा प्रकारचं काही काही जुळलं की काहीतरी नवीन निर्माण होतं. आणि विशेष म्हणजे जेव्हा कलाकार असतो त्या कलाकाराला जेव्हा त्या कलाकाराला जेव्हा कृतीची साथ मिळते तेव्हा सुंदर कलाकृती निर्माण होते आणि सुंदर कलाकृती निर्माण केलेल्यांचा सत्कार आज या नगरीमध्ये होतोय, हे फार मोठी गोष्ट आहे. एखादी गोष्ट केल्यानंतर जर खरोखर माझ्या आईला वाईट वाटणार असेल, दुःख होणार असेल, माझ्या शाळेतील शिक्षकांना, माझ्या संस्था चालकांना ज्यांनी अहोरात्र कष्ट करून हे सर्व आमच्यासाठी काहीतरी करतायत, हे सर्व त्यांनी घडवून आणलंय. आम्ही पाय दुखेपर्यंत या ठिकाणी बसलोय. कोणतरी दाढीवाले आले आमच्या ओळखीचे, अनोळखी, ओळखीचे नसलेले, आणि ते काहीतरी आम्हाला उपदेशाचे डोस पाजतायत. अशाही परिस्थिती, अवघडलेल्या परिस्थितीमध्ये आम्ही बसतोय तरी ते ऐकतोय. विचार करा, त्या सगळ्यांना बरं वाटत असेल तर ते काम करा. जीवनाचं हे एकच सूत्र जर तुम्ही लक्षात घेतलं तर मला वाटतं आयुष्यामध्ये काहीही कठीण नाही. आणि एक गोष्ट सांगतो, मगाशी तुमच्यातील काही मुलांनी चांगले प्रश्न विचारले. प्रश्न विचारण्याचे सामर्थ्य दाखवा. आयुष्यामध्ये प्रश्न विचारा, प्रश्न व्यवस्थेला विचारा, प्रश्न शिक्षकांना विचारा, शिक्षकांना भंडावून सोडा. भले त्याची उत्तरं काही वेळा शिक्षकांना सुद्धा येणार नाही. शिक्षक म्हणजे काही आभाळातून नाही पडलेले आहेत, पण प्रश्न तुम्ही इतके विचारले पाहिजेत, शिक्षकांना भंडावून सोडलं पाहिजे. ती उत्तर त्यांना उत्तर शोधण्यासाठी प्रवृत्त तुम्ही केलं पाहिजे. शिक्षक हा तुमचा वाटाडा आहे, मार्गदर्शक आहे. आणि मी नेहमी एक सांगतो सर, कुणी काही असू दे, पण ही जी मुलं आहेत, ही जी मुलं आज या ठिकाणी आयडॉल म्हणून तुमच्या समोर आली, त्यांचं खरं कर्तृत्व कुणीही सांगू दे की बाबांनी मला सांगितलं, खरं म्हणजे आईचा उल्लेख केला नाही, श्रेय आतापासून पहिला उल्लेख आईचा करायचा का ते सांगतो मी, आणि प्रत्येकानं, केवळ श्रेयाला नाही सांगत, पहिला उल्लेख आईचा करायचा, याच्या पुढे लक्षात ठेव. का ते सांगतो, कारण घरात जर सुख, समाधान किंवा स्वास्थ्य नसेल तर घरच्या पुरुषाला तर तो काहीच करू शकत नाही, लक्षात घ्या. आणि हे स्वास्थ्य, सर्व बळ हे केवळ त्या स्त्री शक्तीकडे आहे, केवळ त्या सावित्रीकडे आहे, हे लक्षात घ्या. आणि तुझी आई ही त्याच ताकदीची किंबहुना अधिक ताकदीची आहे.